महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्यामध्ये येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन व सेवानिवृत्तीचे वय ठरणार महत्त्वाचे. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका येत्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार आहेत. या निवडणुकामध्ये कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना, त्याचबरोबर सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करणे व दोन मागण्या महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, कारण निवडणुकामध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान देखील मोठे महत्त्वाचे आहे. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष यांनी नुकतेच लोकसभा निवडणुकामध्ये राज्यात भारतीय जनता पार्टीच्या पराभवाचे कारणे सांगत म्हणाले की कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू न केल्याने अपयश मिळाल्याचे मान्य केले आहे. यामुळे राज्यातील शासकीय, निमशासकीय त्याचबरोबर इतर पात्र कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनावर विधानसभा निवडणुकापूर्वीच तोडगा काढण्याची शक्यता आहे. राज्याचे मुख्यमंत्री विधानसभेच्या जाहीर केल्यानुसार सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना याबाबत अधिकृत शासन निर्णय सूचना अधिसूचना निर्गमित झालेली नसून सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनाला देखील कर्मचाऱ्यांचा विरोध आहे. तर एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीची जुनी पेन्शन योजनाच लागू करावी अशी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. बऱ्याच वर्षापासून सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याची मागणी केली जात आहे, परंतु याबाबत अद्यापर्यंत कोणताही निर्णय न घेतल्याने कर्मचाऱ्यांकडून निवडणुकामध्ये रोष व्यक्त होण्याची मोठी शक्यता आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना तसेच सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष या प्रमुख मागण्या पूर्ण न केल्यास कर्मचाऱ्यांकडून विद्यमान सरकारला येत्या विधानसभा निवडणुकामध्ये मोठा तोटा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.